दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी ओझर, तालुका पाचोरा येथे प्रजासत्ताक दिन ग्रामपंचायत ओझर येथे नुकताच साजरा करण्यात आला. सौ पूजा बबनराव पाटील, सरपंच यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी उपसरपंच, सदस्य, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका व गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच जिल्हा परिषद शाळेतही ध्वजारोहण करण्यात आले. श्री सिद्धार्थ शांताराम गायकवाड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अध्यक्षस्थानी सौ सविता सुखदेव पाटील, पोलीस पाटील, सौ पूजा बबनराव पाटील, सरपंच, सौ मनीषा आनंदा पाटील, उपसरपंच, सौ रत्नाबाई शरद पाटील, माजी सरपंच, विद्यमान सदस्य किरण सोनवणे, सदस्य गुलाब रंगराव पाटील, सदस्य उपस्थित होते. श्रीयुत गणेश पाटील सर, मुख्याध्यापक व त्यांच्या शिक्षक सहकारी यांनी विद्यार्थ्यांकडून छान छान असे कार्यक्रम आयोजित केले होते. या विद्यार्थ्यांना बक्षीस म्हणून वह्या, पेन, खाऊ ग्रामपंचायत सरपंच सौ पूजा बबनराव पाटील व गुलाब रंगराव पाटील यांच्याकडून देण्यात आले. या कार्यक्रमाला माजी व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमोद पाटील, गौतम साळवी व ग्रामस्थ उपस्थित होते. या सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार मुख्याध्यापक श्रीयुत गणेश पाटील सर, श्रीयुत प्रवीण जोहरे सर व श्रीयुत विवेक पाटील सर यांनी व्यक्त केले.